नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K channel. देशभर निवडणुकीच्या जिकडे तिकडे वातावरण चालू आहे. अशातच आपल्या देशभर चालू असल्यामुळे आपल्या मावळ मतदारसंघात पण निवडणुकीचे वातावरण आता रंग आहे आणि मावळ या 33 मावळ मतदारसंघात 33 उमेदवार आहेत. आज आपल्याबरोबर आहेत आपल्या कामोठेचे रहिवासी, ज्यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, ते म्हणजे चिमाजी शिंदे साहेब.
नमस्कार.
चिमाजी शिंदे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्याला एक प्रश्न आहे की निवडणूक तीन प्रकारे लढवले जातात, तीन गोष्टीसाठी. एक तर निवडणूक जिंकायची म्हणूनच लढवले जातात, एक निवडणूक कोणतरी उमेदवार पाडायला म्हणून निवडले जातात, लढवले जातात आणि एक निवडणूक मजा मजा हाऊस म्हणून निवडणूक लढवली जातात. त्याच्यामुळे आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येता?
मी निवडणूक जिंकण्याकरिता उभा आहे. जे जनतेला, जे सत्ताधारी आणि की BJP, Modi, Shah यांच्यापासून खूप जनता, सामान्य जनता सुद्धा त्रासलेली आहे. त्याच्यासाठी मी अपक्ष म्हणून उभा राहून या ठिकाणी जे सत्ताधारी आणि विरोधक जे आहेत त्यांना हरवण्याकरता मी अपक्ष म्हणून उमेदवार उभा आहे.
आपण आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते होता, पदाधिकारी होता. आपला पक्ष सोडून आपण अपक्ष का उभे राहिला? आपल्या आम आदमी पक्षाला तर महायुतीला पाठिंबा आहे, मग महायुतीला पाठिंबा ते पण बीजेपीच्या विरोधात आहेत, मग आपण अपक्ष म्हणून का उभे राहिला?
माझा सुद्धा उद्देश बीजेपीच्या विरोधातलाच आहे, जो केजरीवालजींचा होता. मी आम आदमी पार्टीमध्ये 2019 साली सदस्य झालो आणि मला आम आदमी पार्टीच्या पनवेल महानगरपालिकेच्या अध्यक्षा वैशाली कोळी यांनी मला निलंबित केल्यामुळे मी त्यांचा निषेधार्थ मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
पण तुम्हाला पक्षातून निलंबित करणं म्हणजे तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवणं म्हणजे हे कुठे ताळमेळ जमत नाही. हा तुम्हाला पक्षातून निलंबित, पक्षाशी भांडायचे होतं ना?
पक्षातली ही वैशालीताई कोळी यांनी नियमबाह्य, ॲक्च्युली मी 19 तारखेला अलिबाग येथे माझे मित्र आहेत, ते लोकसभेचा अपक्ष पदाचा फॉर्म भरण्याकरिता जाणार होते. मला त्यांनी सुचवलं होते की मी अपक्ष फॉर्म भरणार आहे. मग मी या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे आणि मला या ठिकाणी येणाऱ्या युवा पिढीला सुद्धा या गोष्टी शिकणं गरजेचं आहे. म्हणून मी स्वतः प्रथम शिकणं गरजेचं आहे, कारण मी रिटायर आहे, मला वेळ आहे. म्हणून मी तिकडे गेलो, त्यांच्याकडून ते फॉर्म कसं फिलअप करतात हे सगळं पाहिलं, शिकलो आणि त्याच्यानंतर कुठे सबमिशन करायचं असतो त्या अधिकाऱ्यांच्या पर्यंत सुद्धा जाऊन मी त्यांच्यासोबत तो फॉर्म त्या ठिकाणी सबमिशन करायला मी उपस्थित होतो. आणि हा फोटो ज्या वेळेला प्रकाशित झाला त्यावेळेला ती 19 तारीख होती आणि मॅडमने मला 23 तारखेला, वैशाली कोळी मॅडमने मला कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, असा मी कोणता गुन्हा केला होता की त्यांनी त्यांना मला त्या तडकाफडकी निलंबित केलं. या ग्रुपमध्ये, आम आदमी पार्टीच्या ग्रुपमधून त्यांनी पब्लिश केलं की निलंबित केलं म्हणून. आणि निलंबित केल्यामुळे मी असा कोणता गुन्हा केलाय मला स्वतःला पटेना, म्हणून मी 24 तारखेला लगेचच लोकसभेचा अपक्ष हा फॉर्म मी घेतला आणि भरून 25 तारखेला सबमिशन केलं.
बरं, मावळ लोकसभा मतदारसंघ हा खूप मोठा आहे, जवळजवळ 100-125 किलोमीटरचा एरिया आहे. मग आपली म्हणजे आपल्या पाठी किती कार्यकर्ते आहेत, आपल्या कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात आपलं वर्चस्व आहे? इथे मावळ मतदारसंघात 2 जिल्ह्याचा येतो, रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा, म्हणजे अर्धा अर्धा जिल्हा येतो. ती वरती 3 तालुके येतात, खाली 3 तालुके येतात, घाटाच्या वरती 3 तालुके, घाटाच्या खाली. मग आपल्या कोणत्या मतदारसंघात आपलं प्राबल्य आहे?
मी अपक्ष उमेदवार असल्यामुळे माझं याच्या पूर्वी सुद्धा या सर्व क्षेत्रामध्ये जाणं येणं आहे होतं, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणची माझी मैत्री आहे, कार्यकर्ते आहेत, मी त्यांच्या संपर्कात आहे आणि मला खात्री आहे, माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे ते त्यांच्या परीने प्रचार वगैरे त्यांचं चालू आहे. आणि मी सुद्धा या विभागामध्ये सुद्धा आपला पनवेल म्हणा, रायगडच्या आजूबाजूचा जो एरिया आहे तो आपल्या मावळमध्ये येणार आहे, तिकडे सुद्धा माझा प्रचार जोरात चालू आहे. मला खात्री आहे की मी निवडून येणार.
बरं, आपल्या म्हणजे रायगड म्हणजे हा मावळ मतदारसंघ, आपला मॅनिफेस्टो काय आहे? लोकांसाठी आपण काय करणार, काय काम करणार?
हा, हे फार महत्वाचं आहे, कारण जो कोणता निवडून येणार करिता इलेक्शनमध्ये उभा राहतो, मग आमदार असो, नगरसेवकसाठी असो किंवा खासदारकीसाठी, तो एक मॅनिफेस्टो तयार करतो आणि देतो, पब्लिकला देतो आणि सांगतो मी हे हे काम करणार. वास्तव त्यांनी केलंय का हो? एक सामान्य नागरिकाला जरी विचारलं त्याप्रमाणे ते वागतायत का? सामान्य नागरिक, ही अडचण कोणाला आहे? सामान्य नागरिकाला, उद्योगपतींना नाही आहे. नोकरदाराला तो रोज नोकरीवर जातो, पगार येतो, त्या पगारामध्ये, मर्यादित पगारामध्ये ओढाताण करून कसं बसं जीवन जगतो महागाईमुळे, देखील अन्य चीजमुळे. पण ह्याच गोष्टी सर्वसामान्य जो ज्याचा हातावरचं पोट आहे त्यांनाच भारी त्रास होतो आणि तेच मोठ्या आशेने या नेत्यांच्याकडे पाहत असतात, त्या पक्षाकडे पाहत असतात की जेणेकरून ते आमच्यासाठी काहीतरी करतील. आणि हे करत असताना हे ज्यावेळेस त्यांनी पूर्ण आत्मसात केलं पब्लिकने, त्यामधला मी सुद्धा आहे, मी सुद्धा एकेकाळी दारिद्र्य काय चीज आहे मी अनुभवलेलं असल्यामुळे पुढे येणाऱ्या पिढीला तो त्रास होऊ नये. मी आज रिटायर्ड आहे, पेन्शन आहे, पण येणाऱ्या पिढीला तो त्रास होऊ नये. प्रत्येक नागरिकाच्या हृदयातला जो प्रश्न आहे तो प्रश्न मी घेऊन पुढे निघालेलो आहे.
पण आपण सांगितलं नाही जनतेसाठी आपण काय कार्यक्रम राबवणार या मतदारसंघासाठी,
येस, जनतेसाठी जो कार्यक्रम आहे, आपला उदाहरणार्थ आपलं हे पनवेलचं सुद्धा घ्या, एक थोडक्यात हे पनवेलचं घेऊया. पनवेलचे आपला सिडकोनी हा टॅक्स घेतलेला असताना सुद्धा पनवेल महानगरपालिका अग्रणी घेते. अन्याय आहे ना हा सुद्धा. पाण्याची व्यवस्था नाही आहे. हे गटारं जी आहेत, हे गटारं जी आपल्याला दिसतात ते साफ वगैरे करतात, तिथे तुम्ही खाली वाकून पहा, पूर्ण माती भरलेली आहे. पावसाळ्यामध्ये त्या गटाराच्या होलाच्या बाहेरून पाणी वाहतं. ते गटर कसे आहेत, पावसाळी गटर कशासाठी आहेत? रस्त्यावर पाणी न थांबता त्या ह्याच्यामधून जायला. आज हे कोणीही चेक करावं. मी ह्या विषयी पालिकेला सुद्धा एक प्रश्न विचारला, त्याचं काय उत्तर नाही. पाण्याचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे. शाळेचं तर असं आहे की जेवढ्या सरकारी शाळा होत्या त्या सगळ्या सरकारी शाळा प्रायव्हेटीकरण झाल्या. सर्वसामान्य गरीब जनता सरकारी शाळेमध्ये मुलांना घालते, कारण त्यांच्याकडे पैसा नसतो. मग सरकारी शाळेमध्ये घालण्याकरिता प्रायव्हेट शाळेप्रमाणे तिथे सगळं डोनेशन द्यावं लागणार, तिथे सुद्धा फी भरावं लागणार. मग आम जनतेने करायचं काय? म्हणून मी आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता होतो, म्हणून मी आम आदमी पार्टीच्या कामाच्या निमित्त, त्या निमित्त मी पाहिलेलं आहे, जनतेचा टॅक्स घेऊन जनहित कार्य हे दिल्ली आणि पंजाबमध्ये होऊ शकतं, मग महाराष्ट्रामध्ये इतर राज्यामध्ये अशा प्रकारचं का होत नाही? म्हणून याच्याकरिता मी सुद्धा हा विषय घेऊन उतरलेलो आहे की जनतेचा टॅक्सचा पैसा जनतेसाठी वापरला गेला पाहिजे. उदाहरणार्थ जे दिल्ली आणि पंजाबमध्ये जे काम चाललेलं आहे, मी नंतर फोन करतो.
त्या टाका.
जे काम चाललेलं आहे दिल्ली आणि पंजाबमध्ये, उदाहरणार्थ जनतेचा टॅक्स घेऊन जनतेला पाणी फ्री आहे, 20,000 लिटर पाणी फ्री आहे.
पण फ्री का द्यायचं लोकांना? फ्री मिळतं का?
सांगतो, येस सांगतो तुम्हाला, त्याचा सांगतो मी, सांगतो तुम्हाला त्या विषयावर मी अगदी बरोबर तुम्ही म्हणताय ना, त्याच्याविषयी मी विश्लेषण करून तुम्हाला सांगतो.
नाही, फ्री देणं चुकीचं आहे. कुठली गोष्ट फ्री दिले माणूस आळशी होतो.
फ्री म्हणजे काय बघा, जनतेचा टॅक्सचा पैसा तुम्ही घेता, मग जनतेचा टॅक्सचा पैसा घेऊन दिल्ली आणि पंजाबमध्ये सुद्धा तो टॅक्सचा पैसा घेऊन दिल्ली, जसं महाराष्ट्र राज्य सरकारच्या डोक्यावर कर्ज होतं तसं दिल्ली राज्य सरकारच्या सुद्धा डोक्यावर कर्ज होतं. त्यांनी ते कर्ज फेडलंय त्या टॅक्सचा पैसा घेऊन, तेही राज्याचं डेव्हलपमेंट करता करता ते टॅक्सचं कर्ज फेडलेलं आहे, तरी पैसा वाचतोय. मग त्यांनी पाणी मोफत दिलं तरीही पैसा वाचतोय. लाईट 200 युनिट मोफत दिली तरीही पैसा वाचतोय. महिलांना बस सेवा मोफत दिल्या तरीही पैसा वाचतोय.
शिक्षण जे प्रायव्हेटीकरण, जे प्रायव्हेट शाळेमध्ये जसं शिक्षण उत्कृष्ट प्रकारचं मिळतं तसं सरकारी शाळा सुद्धा त्यांना मरम्मत करून काही ठिकाणी नवीन शाळा बांधून उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण देण्याकरिता त्या शिक्षकांना बाहेरच्या देशात पाठवून त्यांना ट्रेनिंग देऊन ते आपल्या दिल्लीमध्ये ते शिक्षक व्यवस्थित शिकवत आहेत. आज प्रायव्हेट शाळेतले विद्यार्थी सरकारी शाळेमध्ये शिकतायत, तिकडून निघून इकडे येऊन शिकतायत. मग हे जे त्याचबरोबर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा फायर ब्रिगेड याच्यामध्ये सुद्धा ऑन ड्युटी शहीद झाले तर, आणि हे ऍक्च्युली केंद्राच्या अंडरमध्ये आहे, पण तरीही ते ऑन ड्युटी शहीद जरी झाले तरी त्यांच्या फॅमिलीला 1 करोड रुपयाची राशी दिली जाते. या सगळ्या सुखसुविधा. त्याचबरोबर बघा, तुम्हाला आपल्याला एखादं कोणतं सर्टिफिकेट काढायचं असेल तर आपल्याला त्या ऑफिसमध्ये खेटा घालाव्या लागतात, तिथे ते लोक कमिशन मागतात वगैरे जे काय असेल ते. पण त्या ठिकाणी 125हून अधिक असे वेगवेगळे सर्टिफिकेट आहे, लायसन असेल, सर्टिफिकेट जे काय असेल ते, राशन कार्ड असेल, अशा प्रकारचं फक्त तुम्ही फोन करायचा, त्या नंबरला फोन करायचा, तो अधिकारी तुम्हाला वेळ सांगेल, तुम्हाला कोणतं काम करायचं आहे त्यानुसार ते सांगेल तुम्हाला हे पेपर जमा करा, ते पेपर आपण जमा करून ठेवायचे. ते म्हणते तुम्हाला कोणत्या वेळेला यायला पाहिजे, ते त्या वेळेला म्हणजे आपण ड्युटीवरून घरी जरी आलो तर त्या रात्री 8, 9, 10 वाजता म्हटलं तरी ते येतात आणि तुमच्याकडे येतील, लॅपटॉप घेऊन येतात, पेपर घेतात आणि तिथल्या इथं करतात आणि ते सर्टिफिकेट तुमच्या घरी आणून देतात. म्हणजे नागरिकाचा सुट्ट्या वाचल्या, कुठे पैसे द्यायचे तेही वाचले. त्याचबरोबर दिल्ली आणि पंजाबमध्ये राशन जे आहे, आपल्याकडे राशन आल्यानंतर धावत सुटतात ते राशनला लाईन लावायला, मात्र त्या ठिकाणी ते राशनिंग दुकानदार स्वच्छ साफसुथरं राशन त्यांच्या घरी आणून देतात. अहो हे सगळं जर का दिल्ली आणि पंजाबमध्ये होऊ शकतं, मग इथे का होत नाही? हा जनतेचा टॅक्स, जनतेचा पैसा. तुम्ही म्हणाले मोफत का? मोफतनी माणूस सुस्ती होतो, मुळीच नाही. हा जनतेचा पैसा आहे, जनतेचा टॅक्सचा पैसा. हे जनतेला देता तरी, हे जनतेला देता तरी मात्र ऐका, पण हे जनतेला न देता ह्यांची तिजोरी खाली कशी होते?
हा जनतेचा टॅक्स जरी मिळतो ना.
मग पैसा जातो तरी कुठे?
बघा, तुम्ही लोकसभा निवडणुकीला उभे राहत आहेत, ऐका, तुम्ही लोकसभा निवडणूक हा देश पातळीवरचा प्रश्न असतो.
हा मान्य आहे तुम्हाला,
हा, त्यामुळे तुम्ही सुरुवातीला जे मुद्दे इथे मध्ये ना, गटर, साफ पाणी, ते स्थानिक लेवलचे मुद्दे आहेत.
स्थानिक लेवलचे मान्य आहे ना, पण मी हे तुम्हाला दर्शवलं की स्थानिक आता लोक बरोबर आहे.
हा, हे तुम्ही लोकसभेत नाही मांडू शकत.
फक्त मला काय म्हणायचं आहे, हे अशा प्रकारे हे बेसिक ते असे प्रश्न आहेत. तर नॅशनल लेवलचे काय तुम्हाला सांगा, उदाहरणार्थ बघा, आता तुम्ही नॅशनल लेवलचे बघा, खासदार किंवा आमदार, खासदार घ्या, नॅशनल लेवलचे खासदार किती वेळा, जेवढ्या वेळा तो निवडून येईल तेवढ्या वेळा त्यांना पेन्शन लागू होते.
आमच्या दिल्ली आणि पंजाबमध्ये आमदार एकदा निवडून आला, 10 वेळा निवडून जरी आलेला असला त्याला एकच पेन्शन लागू होते. हा जनतेचा टॅक्सचा पैसा वाचला. अशा प्रकारचं प्रत्येक खासदारांना एकापेक्षा अनेक वेळेला त्यांना पेन्शन लागता कामा नये. हा जनतेचा पैसा, ही लूट आहे, ही नॅशनलाइज सांगतो. अजून दुसरं हे जे हे बॉन्ड अहो डायरेक्ट पैसे घेण्यापेक्षा हा एक बॉन्ड असा तयार केलेला आहे की तुम्ही भ्रष्टाचार मात्र कसा टेबला खालून नाही, आता समोर पुढे म्हणजे अशा प्रकारचे तुला व्यवसाय देतो, ठीक आहे, हे एवढं बॉन्ड काढ तर मी तुला व्यवसाय, आणि त्यांनी ते बॉन्ड काढला आणि त्यांना दिला, त्याला व्यवसाय पास. पूर्वी कसं असायचं, ते टेबला काढून पैसे जायचे, आता खुलेआम होते. म्हणजे हा बॉन्ड हा सुद्धा नॅशनलाइज सुद्धा हा खतरनाक आहे, जनतेच्या पैशाची लूट आहे. आणि मला सांगा, जे इलेक्शनला उभे राहतात ते एवढी रक्कम दाखवतात, उत्पन्न दाखवतात, बरोबर, माझे हे एवढं प्रॉपर्टी आहे, एवढी आहे, त्यांचं 5 वर्षानंतर बघा तुम्ही त्यांचं कोण व्हेरीफाय करते का, किती पटीने त्यांची रक्कम वाढली, वाढली कशी? आमदार, खासदार, नगरसेवक हे जनतेच्या हितासाठी असतात, सेवा करण्याकरिता. मग यांच्याकडे एवढा पैसा आला कुठला, वाढला कसा काय, कसा काय वाढतो, कसं काय वाढतो? म्हणजे हा एक प्रकारचा हा एक व्यवसायच आहे की काय, जो उठतोय तो आपला. आणि पिलावळ घरून सुद्धा, घरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, राजा कसा, राजाच्या घरात राजा नाही, इथे राजाच्या घरात राजा निर्माण होतो. म्हणजे तोच त्याच घरातला नेता बनायला पाहिजे. ही जी भारतामधली यांनी निर्माण केलेली संस्कृती आहे याच्यावर सुद्धा मी आळा घालणार. ही नॅशनल लेवलची चीज आहे. अनेक विषय आहेत, जेवढे बोलेल तेवढे कमी आहेत. आता तुम्ही विचारा प्रश्न, मी तुम्हाला उत्तर देतो ना, विचार.
समजा तुम्ही निवडून आले, हा, आणि भारतीय जनता पार्टीने तुम्हाला ऑफर केली की आम्हाला मदत करा, सहकार्य करा, तर तुम्ही करणार का?
येस, कोणत्या विषयावर? ऐका, मी मदत करू, ऐका बघा, ज्या वेळेला जनहित कार्य असेल, जनहित कार्य,
विषय कुठचाही असो. नाही, लोकसभेमध्ये काही काही कार्यासाठी मतदान घ्यावं लागतं, त्यामुळे मतदानाची प्रत्येक खासदार एक एक खासदारची गरज पडते.
हो बरोबर.
किंवा समजा त्यांना कमी सीट पडली, भारतीय जनता पार्टीला समजा 270 सीट पडली, त्यांना 3 सीटची गरज लागली, त्यामुळे तुम्हाला ऑफर केली आम्हाला मदत करा, तुम्हाला आमच्या मंत्रिमंडळाला आम्हाला सहकार्य करा, तुम्ही त्यांना सहकार्य करणार का?
विषय असा आहे, ज्या ठिकाणी जनहित आहे त्या ठिकाणी जरूर सहकार्य करणार. ज्या ठिकाणी जनहित नाही, तुम्ही म्हणाल की हा ठराव पास करा, हे असंच काय पास करणार, आम्ही तशातलं नाही आहेत, आम्ही त्याचा स्टडी करणार, ते चूक आहे की जनहित आहे की काय. आता बघा, एखादा पूल बनवायचा आहे, उदाहरणार्थ एक ब्रिज बनवायचा, मोठं काय बनवायचं, ते प्रोजेक्ट आहे, आणि ते करण्याकरिता ठराव आला, आणि त्याचा जर का रेट त्या अनुषंगाने जास्त असेल तर मी कसा पास करणार?
विषय तो नाही. मी तुम्हाला काय सांगतो, भारतीय जनता पार्टीला 270 सीट आल्या, 3 सीट कमी पडतायत त्यांना सरकार बनवायला. तुम्ही सरकारच्या एवढे विरोधात आहात तर तुम्ही त्यांना मोदींनी तुम्हाला सांगितलं आम्हाला आमचं सरकार बनवायला मदत करा, तर तुम्ही करताल का?
त्या सिच्युएशनवर अवलंबून असेल, ती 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 जशी असेल तशी.
सिच्युएशन हीच ना, सीट कमी असेल म्हणजे तुम्ही आता म्हणजे दोन्हीकडे तुम्ही पाय ठेवणार.
नाही नाही, मी जनतेचा सेवक म्हणून काम करण्याकरता आलेलो आहे.
सगळे जनतेचे.
मी विशिष्ट नाही, बघा इतरांची गोष्ट वेगळी आहे, माझी गोष्ट वेगळी आहे. मी रिटायर आहे, माझा जे आज मी उत्पन्न दर्शवलं आहे, माझे त्यामध्ये 1 रुपया जरी वाढला ना तर तुम्ही बोलाल ती हरेल. माझी ह्या विचाराचा मी आहे आणि प्रत्येक नेत्याने सुद्धा ह्याच विचाराने वागलं पाहिजे. माझा हा अट्टास आहे.
बरं, देश पातळीवरचे काही प्रश्न समजा नीचे नवीन नवीन प्रोजेक्ट आहेत आपल्या, कोणी सांगू शकताल आपल्या उरण मतदारसंघात केंद्र सरकारचे कोणते कोणते प्रोजेक्ट चालू आहेत?
आता तुम्ही प्रश्न विचारा कोणती आहे ते सांगा, मी सांगतो तुम्हाला त्या विषयावर.
तेच तर मी तुम्हाला सांगितलं ना कोणते.
आता तुम्ही सांगणार, आता साहेब मी राजकीय नाही, मी सामान्य नागरिक आहे, भ्रष्टाचार विरहित आहे.
हा
मला जे समजतं ह्या ठिकाणी ह्या भारतीय जनता पार्टीने मोदी आणि अमित शहा यांनी हे जे कारस्थान केलेलं आहे, सामान्य आपल्या अपेक्षा काय असतो, सामान्य नागरिकांची काय अपेक्षा असतो? फक्त सामान्य नागरिकांचे काय, घरी व्यवस्थित चालावं, नोकरी धंदा असावा. मग इथे नोकरी धंद्याचं अडचण, खायला प्यायचं अडचण, मग नॅशनलच्या वरच्या लेवलच्या बाता कशा पाहिजे? पहिला घरापासून
नाही ना, लोकसभाची निवडणूक चालू आहे, ती नॅशनलाइज असते म्हणून नॅशनलाइजच्या बात आहे, म्हणून नॅशनलाइजच्या बात आहे.
मान्य आहे, मान्य आहे, नॅशनल आहे, येस मान्य आहे, मान्य आहे, बरोबर आहे, मान्य आहे, पण ते बरोबर आहे.
स्थानिक पातळी ग्रामपंचायतची निवडणूक नाही आणि तुम्ही एक अपेक्षा आहात.
पण मला हे म्हणायचं आहे, ज्याला वरच्या लेवलला जर का व्यवस्थित काम करत नाही तर खालच्या लेवलनी सुद्धा त्यांना टच करायला पाहिजे. खालची लेवल काम करत नाही तर वरच्याने त्याला टच करायला पाहिजे. हे का होत नाही? हे खालच्या लेवल आहे, हे नॅशनल लेवलचं काम त्याच्या आपला खासदारांचं सुद्धा कर्तव्य आहे. आमदार व्यवस्थित का काम करत नाही, नगरसेवक का काम करत नाही, त्यांचं कर्तव्य नाही का? ते काय ह्याच्याविषयी ऍक्शन घेत नाही? आता आपला सिडकोने टॅक्स घेतला नसताना सुद्धा पनवेल महानगर पालिका मागते, मग ह्याच्यावर अंकुश कोणाचा आहे? मग त्यांच्यावर का अंकुश देत ठेवत नाही? का ठेवत नाही? का ठेवत नाही? इथे कुठेतरी पाणी मुरते, जनतेला त्रास देण्याचा हा जी लाईन आहे हे थांबली पाहिजे.
कोण त्रास देतंय हे, कोण असं करतंय सांगा ना.
हे जे जे राजकर्ते आहेत, बघा मला हे म्हणायचं आहे, सिडकोने टॅक्स घेतला, त्याच्यानंतर पनवेल महानगरपालिका का आग्रह करते आम्हाला टॅक्स मिळायला पाहिजे?
हा
का आग्रह? कोणत्या नियमात असं लिहिलेलं आहे? तुम्हाला सुद्धा समजा एखादं तुमचं भाडं तुम्ही त्या मालकाला दिलं आणि त्याचा मुलगा आला मला भाडं दे, तर तुम्ही काय म्हणणार? मालकाला दिलेलं आहे म्हणणार की नाही? मग हा कोणत्या नियमात बसतं? याच्यासाठी इतकं इतकं प्रस्ताव ठेवून प्रेमाने सांगून लोकांनी आंदोलन सुद्धा केली. त्यावेळेला जे सत्ताधारी होते त्यांनी हा ठराव पास केलाच तरी कसा?
बघा, कुठची संस्था असो तिला चालवायला पैसे लागतात.
मान्य आहे,
पनवेल महापालिका पण एक संस्था आहे, तिला काही खर्च आहे वगैरे सगळं आहे, त्यासाठी ते टॅक्स वसूल करते ना.
येस, मान्य आहे. बघा, तुम्ही याचा अर्थ असा नाही की तुम्हाला खर्च आहे म्हणून तुम्ही अंथरूण बघून पाय पसरला पाहिजे. अंथरूण बघून पाय पसराय. तुम्ही पैसे नसताना मोठा फापट पसारा का कराल तर ते कसं शक्य आहे? जेवढं उत्पन्न आहे त्या हिशोबाने तुम्ही ते प्रस्ताव ठेवला पाहिजे. तुम्ही एवढा मोठा खर्च स्वतःहून जाणीवपूर्वक काढला आणि त्याच्यासाठी जनतेकडून वसूल करणं ही कुठली पद्धत आहे? जनतेला खायचा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही जबरदस्ती वसूल करता कर, हे चूक आहे. या गोष्टीला माझा सुद्धा विरोध आहे.
पण आपल्या क्षेत्रात, या क्षेत्रात नैना आहे, पण ते म्हणा तसं अजून त्याचं कार्य प्रगतीपथावर आलेलं नाही. याबद्दल आपण काय सांगणार?
सध्या जे सत्ताधारी आणि विरोधक जे आहेत, सत्ताधारी ह्या गोष्टीला सहकार्य करत नाहीत, विरोधक त्याविषयी आवाज उठवत आहेत. म्हणून जे सत्ताधारी आहेत ते चुकीचं काम करतायत, म्हणून जे विरोधक आहेत ते आवाज उठवत आहेत, त्यांना माझा समर्थन असणार आहे.
या भागात नैना पाहिजे की नाही पाहिजे, आपल्याला काय म्हणणं आहे?
बघा, जनहित कार्य जे असेल त्याच्या पाठीमागचं पार्श्वभूमी माझा अभ्यास नाही आहे. मी आत्ता सध्या उभा राहिलोय, मला त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल, त्यावेळेला मी तुम्हाला ह्याच्याविषयी उत्तर देऊ शकेल.
हा खूप मोठा विषय आहे, याच्यावर तुम्ही अभ्यास करा.
जरूर जरूर मला अभ्यास करावा लागणार. मी अभ्यास करणार तेव्हाच तुम्हाला बोलणार. कोणीतरी हो म्हणाले म्हणून मी होला हो म्हणणारा माणूस नाही आहे. मी त्याच्याविषयी पूर्ण अभ्यास करणार, ते योग्य आहे की अयोग्य आहे, ते जनतेला पोषक आहे की आहे, शेतकऱ्यांना पोषक आहे की नाही. अनेक प्रकल्प असे निर्माण करतात, मात्र शेतकऱ्यांना देशी धोरणे लावतात, त्याचा कोण विचार करत नाही. त्याचा पहिली व्यवस्था करा ना, त्यांची व्यवस्था करा, त्यांचं काय दुखणं आहे, त्यांचं नेहमी रोटेशन व्यवस्थित चालत असताना तुम्ही अशा प्रकारे त्या ठिकाणी एखादा प्रकल्प आणता. येस, देशाच्या प्रगतीसाठी प्रकल्पाची गरज आहे, पण त्यांच्यासाठी तुम्ही पर्याय मार्ग द्या ना. ते न देता त्यांना असंच हुसकावून लावता, हे कुठपत योग्य आहे? आणि ज्यांना हलवलंय त्यांना जो पाहिजे तेवढा त्यांना मोबदला सुद्धा दिला जात नाही. हा कुठला न्याय आहे? म्हणून साहेब, मी जे अपक्षी आहे, हा जनतेच्या समस्या ज्या हृदयात आहेत त्याला धरून मी उभा राहिलेलो आहे.
कामोठेकरांकडनं आपण काय अपेक्षा करणार आपल्या उमेदवारीबद्दल?
मी कामोठेकर जे आहेत त्यांना बहुतेक जण मला ओळखतात. मी पॉलिटिक्स माणूस नाही आहे, मी सर्वसामान्य नागरिक आहे आणि मी हा आवाज सर्व ठिकाणी उचलत आलेलो आहे, त्यांच्यामध्ये सामील होत आले आहे. जे कामोठेकर आहेत ते मला मोटिवेट करतायत, शिंदे तुम्ही उभा राहा बिंदास, आम्ही तुम्हाला निवडून देणार, आणि ते मला निवडून देणार आहेत.
आपल्या पुढे दोन तुल्यबळ उमेदवार आहेत. एक बारणे साहेब ज्यांनी दोन वेळा खासदारकीची टर्म लढवली आहे, एक दुसरे महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे आहेत. ते अशी मोठे मोठे लोक असताना आपण अपक्ष म्हणून आपला त्यांच्या पुढे कसा निभावा लागेल, आपण कशी व्यूहरचना केली आहे?
बघा, ते किती वेळा निवडून आले, किती मोठ्या पक्षाचे आहेत, सामान्य जनतेला त्याची गरज नाही. सामान्य जनतेचे जे दुखणं आहे ना, ते दुखण्यामधला मी एक आहे. मी जनतेपुढे हा प्रस्ताव ठेवतोय, जनता माझ्याकडे हा प्रस्ताव ठेवते, हा विषय निकालात निघाला पाहिजे. मग मी त्यांचा विषय घेऊन चाललोय. मला कोण मोठा आहे, कोण काय आहे, उभा राहिलं, मला काही घेणं देणं नाही. मी जनतेसाठी उभा राहिलोय, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी उभा राहिलोय, म्हणून मी आज आपल्याकडे आलेलो आहे.
तर आपण काय सांगणार आपण मावळच्या मतदारांना आपल्याबद्दल जरा आपलं हे सांगा, आपली माहिती द्या.
आले मतदारांना, येस, मतदारांना बघा, मी एक तुमच्यातला एक जनसामान्य माणूस आहे.
तिकडे बघून. हा,
तुम्हाला जे दुखणं आहे ते मला सुद्धा दुखणं आहे. भले मी आज रिटायर आहे, मला पेन्शन आहे, पण दारिद्र्य काय चीज आहे ती मी अनुभवलेलं आहे. म्हणून तुमच्यावर जी आपत्ती आलेली आहे त्याची मला पूर्ण जाणीव आहे, म्हणून मी अपक्ष म्हणून उभा राहिलेलो आहे. आणि तुमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे, कारण तुम्ही यापूर्वी पाहिलेलं आहे, सत्ताधारी आणि विरोधक यांनी जेवढे तुमच्याकडे आश्वासनं यापूर्वी दिलेली होती त्यांनी कितपत पाळलेले आहेत हे तुम्हाला पूर्ण कल्पना आहे. पण मी जे आहे, मी आश्वासनं असे देणार नाही. मी ग्रासरूट लेवलने चाललेला कार्यकर्ता आहे. आणि जे समस्या आहे आणि कोणतेही काय पॉईंट पास करायचं असेल, उदाहरण नगरसेवक मध्ये सुद्धा त्यांनी करायला काय पाहिजे की प्रस्ताव ठेवणार आहे ना तर जनतेमध्ये जायला पाहिजे, तो प्रस्ताव ठेवला पाहिजे, काय करायचं, मग जनता म्हणे हा एक करा. अहो किती वेळा डांबरीकरण, किती वेळा, आणि लगेच निघतंय. क्वालिटी पाहिजे आम्हाला, क्वांटिटी नको आहे. या ठिकाणी क्वालिटी नाही, क्वांटिटी चालते. म्हणून अशा प्रकारचं जे काम आहे आम्ही बघितलं, प्रोजेक्ट पास होतात, पण वास्तव तशा प्रकारचे जे सरकारी अधिकारी असतात, बघा याच्यामध्ये काय आहे की सरकारी अधिकारी हे मॅनेजमेंट आहे, पण त्यांच्यावर अंकुश ठेवणारे हे नगरसेवक, आमदार आणि खासदार असतात. त्यांच्यावर फक्त अंकुश ठेवणारे व्यवस्थित काम करतात की नाही. पण वास्तवात काय आहे, वास्तवात काय आहे, हे अधिकाऱ्यांच्याकडून हे सगळं करवून हे घेतात. मग अधिकारी किंवा त्यांचा स्टाफ मग काय काम करतो? तुम्ही जर का निर्णय घेणार असाल मग त्या अधिकाऱ्यांचं कामच काय? अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करू देत ना.
आपण पहिले काय करत होते
मी नेव्हीमध्ये सर्व्हिस केली या
नेव्हीमध्ये? किती वर्ष?
23 वर्ष, नाही सॉरी 27 वर्ष, 27 वर्ष 7 महिने केले नोकरी.
23 वर्ष. ठीक आहे. तर हे होते चिमाजी शिंदे, आपल्या मावळ 33 लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहीत. त्यांनी आपला परिचय करून दिला. आम्ही त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेतली. मतदान 13 तारखेला मतदान आहे. आपण काय मत द्यायचं नाही द्यायचं हा आपला निर्णय आहे. तरी मी गौरव जागीरदार, 4K चॅनलतर्फे कामोठे इथून. धन्यवाद चिमाजी शिंदे.
धन्यवाद साहेब.